हां, जाधव साहेबांच्या ह्या 3-3.5 एकर ऊस आहे.
तालुका निलंगा, जिल्हा लातूर. 4 एकर आहे.
4 एकर ऊसाला आपल्या मुसाभाईने काय दिलं सर?
भूमी पॉवरच्या 3 बॅग आणि एक प्रीमियम.
आणि पुढे या. हां, एवढं टाकलं होतं.
हां.
बाटली बाटली एक.
सोबत रासायनिकच काय टाक?
हां, सांगितलं की.
बाटली प्रीमियमची बॉटल.
हां.
आणि सोबत काय टाकलं होतं रासायनिक?
DAP.
DAP टाकला होता. एकच डोस टाकलाय.
एकच.
त्याच्यानंतर काही फवारणी?
नाही. नाही नाही.
काहीच नाही. तर गेल्या वर्षी नवीन ऊस होता, यावर्षी खोडवा आहे. काय फरक आहे आमचं प्रोडक्ट वापरल्यावर, भूमी पॉवर वापरल्यामुळे काय फरक आहे?
सर, त्यांना व्यवसायालाही खोड उजवा आहे.
मित्र हो, जो नवा ऊस होता, जनरली नवा ऊस कोणाचाही चांगला असतो, कारण जमीन नवी आहे, बेणं लावलेलं असते, लोक शेतकरी खर्च करत असतो.
पहिलंच
पण जाधव साहेबाचं मत आहे, जो नवा ऊस होता त्या ऊसापेक्षा हा ऊस <laughs> बरं.
उजवा आहे.
सचिन सर, कांडे किती आहेत?
12 कांडे सर, 13वा चालू आहे कांडे.
नाही, 14 13 आहे, 13 14 आहे.
हां, 13 चालू, 13 चालू.
13, 14, 13 चालू होतं. बरं, सगळ्यात महत्त्वाचं, सरांच्या भावाचे प्लॉट पाठीमाग आहे, एका दिवशी ऊस गेलेला आहे. तर झूम करा सर त्याला. हां, तर ह्या ऊसाला आपलं प्रोडक्ट वापराय नाही, त्याच्यामुळं इकडे दाखवा आता. या ऊसाला आपलं प्रोडक्ट वापरलं नाही. तर जाधव साहेब, तू
आपला चांगला आहे.
कांडे
कांदे बी नाही त्याला.
<laughs>
कांडे अजून सुरुवात सुद्धा नाही.
नाही, आज सुरुवात झाली त्याला. 2-3 कांद्यावर आहेत, 4 कांद्यावर आहेत म्हणजे.
हां हां, 3-4 3-4 कांड्यावर आहे समजा,
हां.
4 कांद्यावर आहे.
पण हे 12 कांड्यावर आहे आणि ते 4 कांड्यावर आहे.
ते 4 कांद्यावर आहे.
हां, आणि त्याचे कांडे बारीक आहेत, लहान आहेत.
बारीक आहे.
त्याचे बुडाचे सुद्धा कांडे, बुडाचे सुद्धा कांडे लांब आहेत, 6-7 इंच, 6-7 इंच.
कांदे लांब आहे ना तिची अजून.
एक समान वाढ.
आणि हे इथंच नाही, तर हे इकडे सुद्धा, हे बघा, इथे कुठेही बघा, हे बघा, या ठिकाणी सुद्धा बघू शकता तुम्ही.
इकडे आहे ना.
आज 14 ऑगस्ट 2025 आहे आणि
खर्चाला बी कमी. ती जास्त नाही नाही, ती जास्त पोती लागते आता.
एवढा काय खर्च बी नाही. बरं, आणि ह्याच्यावर बिमारी काहीच नाही, कुठलीच बिमारी.
बिमारी काहीच नाही राहणार. नाही नाही, सारखी समजी सारखं
पाण्याची साईज, जाडी.
बरोबर आहे,
आहे. मध्ये जाऊन काढा तुम्ही, कुठे बी काढा तुम्ही.
कलर. हां.
बरोबर आहे.
वापरून समाधानी आहे.
होय.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद सर, नमस्कार.